नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं खूपच स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत अशी ढेमसाची भाजी किंवा भेंडसची भाजी. खूप रुचकर आणि स्वादिष्ट अशी ही ढेमसाची भाजी लागते. यासाठी सुरुवात करूया. पाव किलो एवढी ही ढेमसं घेतली आहेत. दोन मध्यम आकाराची ढेमसे आहेत, हिरवीगार अशी पाहून. हे आता चिरून घेऊयात. मी इथे चिरून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले, पाणी निथळायला ठेवले. त्यासोबतच घेतले सत्तर ते साठ ग्रॅम एवढी मटकीची डाळ, तीही स्वच्छ धुवून घेतली. सोबतच घेतले आहे मी मुठभर असे शेंगदाणे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दहा ते पंधरा लसण पाकळ्या आणि दोन ते तीन सुक्या मिरच्या. मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून घेतले आणि असे जाड भरड मी हे वाटून घेतले. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की मोहरी टाकली, मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर टाकले जिरे, जिरेही तडतडले की आता टाकूया दोन ते चार कढीपत्त्याची पानं. आता गॅस थोडासा लो करूया. गॅस लो झाल्यानंतर टाकूया लाल तिखट गरजेनुसार. लाल तिखट टाकल्यावर चिरलेला टमाटा टाकूया. सोबतच टाकूया पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर टाकले धुतलेली मटकीची डाळ, मिक्स करूया. आता टाकूया ढेमसाच्या फोडी. फोडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. डाळ आणि मसाला सर्व फोडींना एकजीव करून घ्यायचा. आता थोडेसे मीठ टाकायचं आहे. फोडणीत असे मीठ टाकल्यावर फळभाज्यांमध्ये मीठ मुरते व फळभाज्या अशा अळणी नाही लागत. आता यावर टाकूया आपण जो दळून घेतला होता शेंगदाणा, मिरची, लसूण, अद्रकचं भरड. हे थोडेसे मी जाडसरच असे दळून घेतले. आता हाही मसाला सर्व एकजीव करायचा. ढेमसांना चांगला मुरेल असं हे परतवून परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत की तेल सुटत नाही तोपर्यंत हा लसण, मिरची आणि अद्रकचा जो ठेचा आहे तोही यामध्ये सर्व मिक्स करायचं. तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, पण सुकी मिरची जर शेंगदाणा लसूणमध्ये वाटली तर खूप मस्त अशी चव येते भाजीला. आता यावर मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडंसं गरम पाणी. तर पुन्हा हे मिक्स करूया. एकजीव करून घेतल्यानंतर हा सर्व मसाला ढेमसाच्या फोडींना कोट होईल. आता यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवू, म्हणजे मसाला चांगला ढेमसात मुरेल. आता पाहू शकता तुम्ही थोडंसं असं तेल सुटलं आहे. आता हे पुन्हा मिक्स करूया. हा सर्व मिक्स झाल्यानंतर आता यावर टाकूया गरम पाणी. तर मी थोडंसं कोमट पाणी टाकलंय. आता मिक्स करूया आणि आपल्याला जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढी आता आपण वाढवून घेऊया.
तर खूप मस्त अशी ही याची रस्सा भाजी होते. तर मी तर जेवढी हवी होती तेवढी रस्सा भाजी बनवून घेतली. पाणी ॲड केलं त्यामध्ये. आता उकळी फुटली, त्यामध्ये ठेवायचा असा भाजी बनवण्याचा चमचा किंवा पळी. आता झाकण ठेवायचे आणि गॅस मंद आचेवर घ्यायचा आणि मंद आचेवर चार ते पाच मिनिटे शिजू द्यायचे. आता चेक करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं भाजीला तवंग आला आहे. एकदा ढवळून घेतली. आता वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम सर्व करूया. तयार आहे आपली गावरान पद्धतीने झणझणीत अशी ढेमसेची रस्सा भाजी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.